लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
एकीकडे वक्फ बोर्डाला विरोध करून हिंदुत्ववाद दाखवायचा आणि दुसरीकडे वक्फ बोर्डाला विरोध करणाऱ्या अण्णा द्रमुकबरोबर विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी युती करायची अशी दुहेरी भूमिका असणाऱ्या भारतीय जनता पक्षाचे हिंदुत्व हेच फेक नेरेटिव्ह असल्याचा आरोप उद्धव सेनेचे पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केला. उद्धव सेनेचे निर्धार शिबीर बुधवारी नाशिक शहरातील गोविंदनगर भागातील मनोहर गार्डन येथे पार पडले. या शिबिराच्या व्यासपीठावर उद्धव सेनेचे नेते खासदार संजय राऊत, खासदार अरविंद सावंत, खासदार राजाभाऊ वाजे, राजन विचारे, माजी मंत्री चंद्रकांत खैरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आणि या मांडणीने ते पुढे चाललेले आहे. हे ईव्हीएमचा घोटाळा आहे, बरोबर आहे, योजनांचं गारूड नक्की आहे, पण त्याचबरोबरीने बूथ मॅनेजमेंट हे फार महत्वाचं आहे. बोगस वोटिंग तुम्ही खात्रीपूर्वक सांगता तुमच्याकडे एक सुद्धा बोगस मतदान झालं नसेल, पण जर का आपले बूथ प्रमुख आणि पोलिंग एजंट त्यांना आपण ट्रेनिंग दिलं, आपले होते, पण बूथ प्रमुख एवढ्यासाठी पाहिजे की तो यादीतल्या प्रत्येकाला नावानिशी चेहऱ्यासकट ओळखता आला पाहिजे. आणि त्या टीम मधला एक जर माझा पोलिंग एजंट असेल तर त्याला कळलं पाहिजे मतदानाला आलेला माणूस हा त्या मतदार यादीतला आणि नाव आणि त्याचा चेहरा जुळतोय, कार्ड बोगस मिळू शकतो, चेहरा अजून बोगस मिळत नाहीये. ह्या एवढ्या पातळीपर्यंत ही लोक गेलेली आहेत, आपल्याला सुद्धा त्याच पातळीपर्यंत जावं लागेल. आणि पुढे काय करायचं मी तुम्हाला सांगितलंय.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.